मीरा भाईंदर शहरात गावठी कट्टा आणि जिवंत काडतूस विक्री करणाऱ्या आरोपीला काशीगाव पोलिसांनी अटक केली आहे. शिवकुमार पासवान असं अटक आरोपीचं नाव आहे. मीरा भाईंदर शहरात उत्तर प्रदेशमधून एक इसम गावठी कट्टा आणि जिवंत काडतूस विक्रीसाठी घेऊन येत असल्याची गुप्त माहिती पोलीस कर्मचारी मंगेश रक्षे यांना मिळाली होती. या माहितीच्या आधारे काशीगाव पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक राहुल पाटील यांनी दोन ऑगस्ट रोजी रात्री गुन्हे शाखेच्या पदाधिका अधिकाऱ्यांना घोडबंदर येथील फाउंटन हॉटेलजवळ सापळा रचण्यास सांगितले होते. दरम्यान रात्री साडेबाराच्या सुमारास मिळालेल्या माहितीनुसार संशयित इसम त्या ठिकाणी पोलिसांना आढळून आला. त्यावरून त्याची झडती घेतली असता त्याच्याकडे गावठी बनावटीचा कट्टा आणि जिवंत काडतूस आढळले. शिवकुमार पासवान असे या आरोपीचं नाव असून त्याच्याकडून एक गावठी कट्टा व जिवंत काडतूस जप्त केला आहे. या प्रकरणी काशीगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला असून याबाबत अधिक तपास सुरू असल्याची माहिती उपायुक्त प्रकाश गायकवाड यांनी सांगितले आहे. भाईंदर प्रतिनिधी ऋषिकेश जाधव.
काशीगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक व्यक्ती वेपन विक्रीसाठी येणार आहे अशी माहिती पोलीस कॉन्स्टेबल मंगेश रक्षे यांना मिळाली होती. त्यानुसार काशीगाव पोलीस स्टेशनच्या टीमने त्या ठिकाणी सापळा रचला. साधारणतः रात्री साडेबाराच्या सुमारास एक इसम शिवकुमार जयराम पासवान हा त्या ठिकाणी आला. त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याकडे एक गावठी कट्टा आणि एक राऊंड जो आहे तो मिळून आलेला आहे. तो कट्टा तो एका व्यक्तीला विक्रीसाठी त्याने आणलेला होता. गोलू कुमार म्हणून एक आरोपी आहे, त्याच्याकडे तो विकत घेतलेला होता आणि या ठिकाणी विक्री करणार होता.
सर, या प्रकरणात किती एकूण गुन्हेगार आहेत आणि त्यांच्यावर अगोदर देखील असे गुन्हे दाखल आहेत?
या प्रकरणात सध्या एकच व्यक्ती अटकेत आहे, त्याला सहा ऑगस्ट पर्यंत पोलीस कस्टडी मिळालेली आहे आणि दुसरा आरोपी जो आहे त्याचा आपण शोधत आहोत. जो आरोपी अटक आहे त्यावर यापूर्वीचे गुन्हे नाहीत आहे, आपल्याकडे रेकॉर्ड मिळालेले नाही, पण अजून युपी मध्ये कुठे रेकॉर्ड आहे का ते आपण शोध घेतोय.
सर, आरोपी कुठला गुणधर्माचा आहे आणि याचा कुठून आला ते कट्टा?
फतेपूर फतेपूरहून आलेला आहे आणि त्या ठिकाणी आरोपी जो होता गोलू कुमार याकडनं ते आणलेलं होतं, या ठिकाणी तो विक्रीसाठी घेऊन आलेला होता.